आज मी बनवणार आहे बटाट्याची भाजी, तीही अतिशय कमी साहित्यामध्ये. तर आपल्याला लागणार आहेत 2 बटाटे, 1 कांदा बारीक चिरून, अर्धा चमचा हळद, 1 चमचा कांदा लसूण मसाला किंवा काळा मसाला, चवीनुसार मीठ आणि 1 चमचा तेल. इथे मी तेल गरम करायला ठेवलेले आहे आणि तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये तो आपण कट करून घेतलेला कांदा टाकायचा आहे. कांदा हा लालसर झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे अर्धा चमचा हळद, 1 चमचा कांदा लसूण मसाला किंवा तो नसेल तर घरगुती काळा मसाला वापरला तरी चालेल आणि चवीनुसार मीठ टाकायचे आहे. त्यानंतर आपल्याला या फोडणीला तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर कट करून घेतलेला बटाटा यामध्ये टाकायचा आहे आणि ते सगळे मिक्स करायचे आहे. हे मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. अर्धा ग्लासापेक्षा कमी तुम्ही पाणी ॲड करू शकता. आणि आता हे आपण भाजी झाकण ठेवून शिजत ठेवूया. तर याला उकळी आली आहे, आता मी यावरती झाकण ठेवते. तर ही भाजी शिजत आलेली आहे. तर ही आपल्याला थोडीशी ड्राय करायची आहे. तर आपली ही भाजी तयार झालेली आहे. तर तुम्हाला हा बटाट्याची भाजी कशी वाटली झटकीपट ते मला सांगा. आणि जर माझ्या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. Bye bye.